मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कर्म सर्वच व्यक्ती करत असतात. कर्म सर्वांनीच आपापल्या विचारानुसार केलेले असते. काहींचे कर्म हे योग्य होते तर काहींचे कर्म अयोग्य होते. मात्र कर्म प्रत्येक व्यक्तीकडूनच घडत असतात. हे कर्म आपले आपलं भाग्य बनवतात, म्हणजे आपलं भविष्य बनवतात. आणि इतर व्यक्तीचे कर्म जे आहेत तर ते त्यांचं भाग्य बनवतात, भविष्य बनवतात. म्हणून इतरांच्या कर्माला अधोरेखित करणे हे उत्तमच नाही. बरेचदा आपण बघतो इतरांचे कर्म कसे आहे ते बघूनच आपले कर्म करण्याचे आपण ठरवत असतो. ते व्यक्ती इतर कार्य करत आहे ना, त्यांनी तर हे कार्य केले आहे ना, त्यांनी हे कार्य केले आहे, त्यांना तर काहीच नाही झाले. असे बरेचदा आपण इतरांच्या कर्माचा, कार्याचा उल्लेख करत असतो आणि त्याच पद्धतीने आपण सुद्धा कर्म करतो, कार्य करतो. मित्रांनो, आपल्या जीवनरूपी गाडीचे आपण ड्रायव्हर आहोत, चालक आहोत. त्या गाडीला आपण ज्या पद्धतीने चालवू, ज्या रस्त्याने नेऊ, त्याच पद्धतीने आपण समोर जाऊ. तसेच आपल्या जीवनाचे सुद्धा आहे, आपल्या कर्माचे सुद्धा आहे. जसेही कर्म आपले असेल तसेच भविष्य आपले बनेल. म्हणून कर्माला महत्त्व देणे खूप महत्त्वाचे आहे. आपले स्वच्छ, निर्मळ आणि चांगले कर्मच आपल्याकडून घडावे हेच बघणे खूप महत्त्वाचे आहे आणि याच्यावरच भर देणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.